हाय, नमस्कार. परत एकदा Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. तर बऱ्याच जणांच्या कमेंट आल्यात की ताई, श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज का खात नाही? तर त्याच्या मागचं कारण मला थोडीफार माहिती आहे, तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माहिती तुम्हाला आवडली आणि तुम्हाला माहीत होती की नाही हे पण कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर फर्स्ट म्हणजे मलाच कमेंट आली की ताई, तू नॉनव्हेज खातेस का? तर मी नॉनव्हेज खाते, कारण का लहानपणापासून मी कोकणात राहिलेली आहे आणि आमच्याकडे जास्तीत जास्त नॉनव्हेज खाल्लं जातं. तर मी पण नॉनव्हेज वगैरे खायची जास्त. आमच्याकडे मासे वगैरे खूप असतात, त्यामुळे मासे वगैरे मी खूप खायची. आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर थोडंफार कमी झालं, म्हणजे पूर्णच कमी आलं. महिन्यातून एकदा दोनदा नॉनव्हेज खाते, तर खाते मी. पण आता उपवास धरला श्रावण महिना. तर श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज का खात नाही? तर मेन कारण प्रत्येक गोष्टीमागं बोलतात ना शास्त्रज्ञ असते, तर तशाच गोष्टी आहेत. तर मेन गोष्ट चिकन, मटन आणि मासे का खात नाही, नॉनव्हेज का खात नाही श्रावण महिन्यात? तर वातावरण हा पावसाळा असतो. श्रावण महिन्यामध्ये पाऊस तर असतोच आणि सगळीकडे गवत, हिरवंगार रान वगैरे सगळं झालेलं असतं. आणि तिथे आपल्या शेरड्या वगैरे, शेरडी बोलतात आमच्या इकडे, तर शेळी फिरायला वगैरे नेतात किंवा त्यांना वैरण आणली जाते, ती ओली असते पावसाने भिजलेली आणि त्याच्यावर असतात कीटकनाशके, छोटे छोटे जीवजंतू, कीटक वगैरे भरपूर असतात, आळ्या वगैरे, आणि ते त्यांच्या पोटात जात असतात आणि त्याच्यामुळे ना शेळी आजारी पडते आणि आजारी पडल्यामुळे तिला जास्त प्रमाणात ना इंजेक्शन वगैरे दिले जातात. तसंच कुक्कुटपालनमध्ये पण तसंच आहे. तर कुक्कुटपालन कसं वातावरण दमट असते, उन्हाचं प्रकारच नसतं, ऊन नसतं, त्यामुळे ते त्यांना आजारपण येतं. त्या जी काही त्यांची विष्ठा असते त्यातून त्यांना, त्या दुर्गंधीतून त्यांना आजारपण येत असतं आणि तेच आपण खाल्ल्यानंतर आपण सुद्धा आजारी पडू शकतो. दमट वातावरणामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि पावसाला बोलल्यानंतर जास्तीत जास्त पाणी वगैरे, पाऊस वगैरे असते चालूच, त्यामुळे रिमझिम रिमझिम, त्यामुळे सगळीकडे ओलसर जागा असते आणि ओलसर जागेमुळे बॅक्टेरियांचं प्रमाण जास्त वाढलं जातं आणि त्याच्यामुळे त्यांना आजार पण लगेच येतं. जे हे आपण कुक्कुटपालन आणि शेळीपालन बोलतात ना, तर आम्ही ते केलं, त्यामुळे आम्हाला नॉलेज आहे, कारण का पावसाळ्यात जरा जास्त जपायला लागतं त्यांना. तर हे आपण खाल्लं पावसात तर मग आपण आजारी पडू शकतो ना, त्यामुळे नॉनव्हेज वगैरे श्रावण महिना धरला जातो आणि श्रावण महिन्यात जास्तीत जास्त म्हणूनच तर नॉनव्हेज वगैरे खात नाही असं मला तर वाटते, कारण का विज्ञान तर तोच आहे त्याच्यामागं. आणि राहिला विषय माशांचा, तर ते अंडी म्हणजे अंड्यांचं ते बोलतात ना, प्रजनन प्रक्रिया त्यांची चालू असते ह्याच्यामध्ये श्रावणामध्ये, पावसाळ्यात. आणि त्यामुळे जर ते अंडी जर त्यांची तयार झालेली असतात आणि त्यातून जर म्हणजे मासे प्रजनन झालंच नाही, वाढ झालीच नाही माशांची, तर मग ते प्रॉब्लेम येऊ शकतं. त्यामुळे मग मासेसुद्धा ह्या श्रावणात खात नाही. तर म्हणजे प्रत्येक गोष्टीमागं ना काही ना काही विज्ञान असतं, कारण का ही अंडी उत्पादन करण्याची त्यांची प्रक्रिया ना ह्या पावसाळ्यामध्ये चालू असते माशांची. त्यामुळे मासे वगैरे खाणं, कारण का आपण बघू शकता एखाद्या वेळेस आपण पावसाळ्यात जेव्हा मच्छी वगैरे घेऊन येतो तर त्यात अंडी तयार झालेली असतात माशात, तर ती म्हणून त्यांचं म्हणतात ना जी माशांची वाढ आहे ना ती कमी होतं. जर आपण मासेमारी केली तर ती कमी होऊ शकते. तर त्याच्यासाठी मग ते मच्छीमारी पण बंद करतात आणि म्हणजे खातच नाही कोण, त्यामुळे जास्तीत जास्त मच्छीमारी होतच नाही खात नसल्यामुळे. तर मग ह्या अशा गोष्टी आहेत. आणि जास्तीत जास्त पावसाळ्यामध्ये रानटी भाज्या वगैरे येतात किंवा पालेभाज्या जास्त प्रमाणात उगवल्या जातात पावसाच्या पाण्याने, तर ते कसं चांगलं असते आपल्यासाठी पालेभाज्या वगैरे खाणं. आणि विषय म्हणजे आपल्या पचनक्रियेचा, तर आपले वातावरण दमट असल्यामुळे आपली पचनक्रियासुद्धा मंदावते. त्यामुळे नॉर्मल म्हणजे जे काही हलके असतात पदार्थ तर उपवास वगैरे केले जातात, का तर पचनक्रियाच आपली मंदावलेली असते मंद वातावरणामुळे. त्यामुळे मग उपवास वगैरे असतात आणि उपवास केल्याने ना आपल्या पोटाला शांतता भेटते एका दिवसाची. पण हल्ली तर काही उपवास म्हणजे <laughs> दिवसभर आमचं तर काही जास्त आम्हाला भुकाच लागतात, मेन गोष्ट उपवास धरल्यानंतर, तर ती गोष्ट वेगळीच. पण आपल्या पोटाला पण कुठेतरी आराम भेटावा तर याच्यासाठी उपवास वगैरे पण केले जातात. हा कारण आहे विज्ञान. आणि धार्मिक विषय झाला तर आपण देवाच्या भक्तीसाठी आपली श्रद्धा असते देवावर, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण करतो की कधीतरी आपण बोलतो एखादी गोष्ट आपली चांगली झाली तर हा मी उपवास तपास केले खरं, पण माझ्यासोबत चांगली गोष्ट घडली, तर ह्या पण गोष्टी असतात. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा. आणि थोडीच माहिती मी शेअर केली सर्वांसोबत. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक डन करा आणि जास्तीत जास्त Shwetajeet vlogला सपोर्ट करा. भेटू लवकरच next blog. Thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. तर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि माहिती कशी वाटली हे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही माहिती जर तुम्हाला माहिती होती तर सांगा, हा ताई मला माहिती होतं. आणि जर माहिती नव्हती तर सांगा की thank you ताई सांगितल्याबद्दल. तर चला भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.